CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इंडियन पब्लिक स्कूल व तंत्र भारती प्रायव्हेट आयटीआय अरोलीच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमा दिन मोठ्या उत्साहात साजरा. हिंदू दिनदर्शिकेनुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंना, मग ते शिक्षक असो किंवा मार्गदर्शक, त्यांचे आभार मानतात. गुरुसमोर नतमस्तक होत त्यांचा आशीर्वाद घेतात. याच दिवशी शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी त्यांच्या गुरूंना पुष्पगुच्छ, फळे आणि काही भेटवस्तू सुद्धा देतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस गुरूंना समर्पित केला जातो. दिनांक 10/7/2025 रोजी गुरुवारला इंडियन पब्लिक स्कूल व तंत्र भारती प्रायव्हेट आयटीआयच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमेचे आयोजन केले. कार्यक्रमाला उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका प्रिया निमकर, तंत्र भारती प्रायव्हेट आयटीआयचे प्राचार्य विलास अतकरी तसेच उपमुख्याध्यापक नंदू चौधरी, निशा बावनकुळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संचालन व आभार प्रदर्शन वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
तर आज त्यांचं घेतलेल्या ज्ञानाचं काहीतरी त्यांना एक पुरावा म्हणून आपल्याला परत करायचं आहे, परंतु हल्ली आता असं काही होत नाही आहे. तर आपले गुरु म्हणजे आपले पहिले गुरु, ज्यांनी ही सृष्टीच्या निर्मिती केली ते पहिले गुरु, त्याच्यानंतर दुसरे गुरु, या सृष्टीवर ज्यांनी आपल्याला सगळं परिचित करून दिलं ते दुसरे गुरु, आणि तिसरे गुरु आणि महत्त्वाचे गुरु म्हणजे ज्यांनी आपल्याला एक ध्येय गाठण्याकरिता प्रयत्न करून तुम्हाला एका ध्येयापर्यंत पोहोचवलं असे आपले शिक्षक हे तिसरे गुरु. आणि त्या गुरुचा सन्मान आदर करणं आपलं आत्मकर्तव्य आहे. त्याकरिता आजच्या दिवशी तरी आपण एक आठवण ठेवली पाहिजे की आपण आत्तापर्यंत जे घडलो आहे, कोणातरी एक व्यक्तीमुळे, कोणातरी एक सफल व्यक्तीमुळे आपण या ठिकाणापर्यंत पोहोचलो आहे, तर त्यांचं आदर करणं आपलं एक कर्तव्य आहे. आणि त्याकरिता आपण एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. ते उपस्थित सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली, आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांना आभार मानतो.